सेवेचा वारसा, संघर्षातून घडलेली माय आणि जनतेसाठी आयुष्य झोकून देणारी नेतृत्व शक्ती अम्मी नसीम शेख हे नाव केवळ ओळख नाही, ते आहे माया, आधार आणि जबाबदारीचं प्रतीक. अम्मी नसीम शेख ह्या दयावान इम्रान शेख यांच्या मातोश्री आहेत, ज्यांनी आपल्या मुलाला केवळ शिक्षणच नाही तर समाजासाठी झटण्याचे, माणुसकी जपण्याचे संस्कार दिले. आज रस्त्यावर उतरून जे काम दिसतं, जे प्रश्न सोडवताना दिसतं, जे संकटात धावून येताना दिसतं, त्यामागे उभा आहे दयावान इम्रान शेख आणि त्या प्रत्येक कामामागे आहे अम्मी नसीम शेख यांचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन. गरिबांच्या घरात अन्न पोहोचवणं असो, विधवा आणि अपंग महिलांना राशन वाटप असो, पावसाळ्यात चंबर भरून नागरिकांना होणारा त्रास असो, रस्त्यावर साचलेलं पाणी काढण्याची तातडीची कारवाई असो, इम्रान शेख स्वतः मैदानात उतरले आणि अम्मी नसीम शेख नेहमीच पाठीशी उभ्या राहिल्या. आपली गल्ली आपली जबाबदारी हा केवळ नारा नाही, तो आईने दिलेला संस्कार आणि मुलाने कृतीत उतरवलेला मंत्र आहे. कामाआधीची परिस्थिती दाखवणं आणि कामानंतरचा बदल दाखवणं ही जाहिरात नाही, ही प्रामाणिक सेवा आहे. सय्यद नगर असो, चिंतामणी नगर असो, मध्यवर्ती भाग असो किंवा उंदरी मोहम्मदवाडी असो, जिथे समस्या तिथे इम्रान शेख आणि त्या प्रत्येक कामामागे अम्मी नसीम शेख यांचा विश्वास. त्या कधी मोठ्या शब्दात बोलल्या नाहीत, पण त्यांच्या संस्कारातून घडलेलं काम नेहमीच मोठा आवाज करत राहिलं. काम बोलतं आणि म्हणूनच जनता विश्वास ठेवते. आज हाच विश्वास आता एका मोठ्या जबाबदारीकडे वाटचाल करत आहे. पुणे शहरातील हडपसर विधानसभा अंतर्गत प्रभाग क्रमांक 41 उंदरी मोहम्मदवाडी परिसरातून काँग्रेस पक्षाच्या वतीने नगरसेवक पदाच्या अधिकृत उमेदवार म्हणून अम्मी नसीम शेख निवडणुकीच्या मैदानात उतरल्या आहेत. पण हे लक्षात ठेवा, अम्मी नसीम शेख यांना दिलेलं मत म्हणजे प्रत्यक्ष रस्त्यावर काम करणाऱ्या दयावान इम्रान शेख यांच्या कामाला दिलेलं मत आहे. सेवा, विकास आणि जनतेशी थेट नातं ठेवणारं हे नेतृत्व तुमच्या एका मताने अधिक मजबूत होणार आहे. येणाऱ्या 15 तारखेला होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत आपले अमूल्य मत काँग्रेस पक्षाच्या पंजा या निवडणूक चिन्हासमोर देऊन अम्मी नसीम शेख यांना भरघोस मतांनी विजयी करा. म्हणजेच दयावान इम्रान शेख यांच्या कामाला ताकद द्या. पंजाला मत म्हणजे विकासाला मत, पंजाला मत म्हणजे विश्वासाला मत, पंजाला मत म्हणजे इम्रान शेख यांच्या कामाला मत. चला तर मग सेवा, संवेदना आणि सक्षम नेतृत्वासाठी अम्मी नसीम शेख यांना निवडून देऊया.